नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. येवला काँग्रेस कमिटीतर्फे रस्त्यातील खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. पारेगाव रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे अशी काँग्रेसतर्फे मागणी करण्यात आली आहे. मुक्त करा, मुक्त करा असे येवला खड्डे मुक्त करा अशा घोषणा देत येवला शहरातील भूमिगत गटारीचे योजनेचे काम सुरू असून अनेक दिवसापासून अनेक रस्त्यांची अनेक कामे संबंधित ठेकेदारांनी खोदून ठेवले आहे. मात्र ही कामे ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सुरू करण्यात आल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून खोदून ठेवलेल्या रस्त्यातील खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने नागरिकांना ये जा करण्यास अडचण निर्माण होत आहे. अनेक नागरिक व खड्ड्यामध्ये पडल्याने जखमी होत आहेत. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस गांधीगिरी पद्धतीने निषेध केला आहे. पारेगाव रस्त्यावर काकड हॉस्पिटलसमोर काँग्रेसच्या वतीने वृक्षारोपण करून संबंधित रस्ता त्वरित सुरू करावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन स्वरूपात उभारण्यात येईल अशी यावेळी इशारा देण्यात आला आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आमच्या भारतीय काँग्रेसतर्फे आम्ही इथं गांधीगिरी पद्धतीने वृक्षारोपण करून आंदोलन ठेवलेलं आहे गांधीगिरी पद्धतीने. तर हे भूमिगत गटरीच्या नावाखाली इथं इतकं खणून ठेवलेलं आहे का तिथं अक्षरशः लोकांना चालता बी नाही येते, पडताय लोक आणि इथं नगरपालिका बी दुर्लक्ष करते. येवल्यात पुऱ्या गावामध्येच इतकी दुर्गंध झालेली आहे, तरी प्रशासन याच्यावर कुठं लक्षच देत नाहीये. तर याच्यावर आम्ही आता तर गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलं, याच्यानंतर आमचं आंदोलन एकदम तीव्र राहील.
आज आपण बघतोय येवला शहरामध्ये बरेचशा ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहे. हे रस्ते भूमिगत गटारच्या नावाखाली खोदून ठेवले आहे. पण माझा प्रशासनाला हा प्रश्न होता की तुम्ही पावसाळ्याच्या तोंडी भूमिगत गटाराचं काम का बरं चालू केलं? आज इथं अशी अवस्था झाली आहे का त्या ठेकेदारांनी हे रस्ते खोदून ठेवले, त्या रस्त्यामध्ये चिखल साचतोय, पाणी साचतंय, ये जाणाऱ्यांना त्रास होतोय व ते त्याच्यामध्ये त्यांना अपघात होऊन ते पडताय, त्यांना मार लागतोय, त्यांना दुखापत होत आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही त्वरित त्वरित या रस्त्याचं ताबडतोब काम करावं व आज जे आम्ही आंदोलन केलं आहे हे गांधीगिरी पद्धतीने केले आहे, पण इथून पुढे जर हे काम लवकरात लवकर झालं नाही, प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही, तर आम्हाला थोडंसं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.